कोकणची भरभराट झाली पाहिजे,बाहेर गेलेला कोकणचा युवक पुन्हा इकडे आला पाहिजे, यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. कोकणात रोजगाराच्या संधी वाढवण्यासाठी वीस हजार कोटींचा नवा उद्योग येत आहे. कोकण क्षेत्र विकास प्राधिकरणासाठी पाचशे कोटींची तरतूद केली असून माणगाव नगरपरिषद बांधकामासाठी पंधरा कोटी, पावनखिंडीला जाणाऱ्या विश्रामधामासाठी पंधरा कोटी दिले जातील, अशी घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली. तसेच शासन आपल्या दारी या कार्यक्रमातून आतापर्यंत दोन कोटी एक लाख एक्याण्णव हजार आठशे तीन लाभार्थींना प्रत्यक्ष लाभ दिले आहेत. रायगड जिल्ह्यातील सव्वीस लाख लाभार्थींना सतरा कोटींचे लाभ दिले आहेत. मुंबई गोवा महामार्ग हा डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत पूर्ण होईल, असेही मुख्यमंत्री महोदयांनी यावेळी सांगितले.
कोकण म्हणजे समुद्र किनारे, किल्ले, जंगल, मंदिरं ही सगळी कोकणाची ओळख आहे. आणि म्हणूनच देशामध्ये नाही तर जगामध्ये आपल्या देशाचं नाव मोठं करणाऱ्या महनीय व्यक्ती या भूमीत जन्मल्या याचा आपल्याला सार्थ अभिमान आहे. आणि म्हणून रायगड जिल्ह्यामध्ये आज आपण या शासन आपल्या दारीमध्ये जवळपास सव्वीस लाख लाभार्थ्यांना लाभ देतोय. सतराशे कोटींचा लाभ या ठिकाणी आपण देतोय. आज लाभार्थी येऊन आपले लाभ इथून घेऊन जात आहेत. हे दृश्य कधी आपल्याला पाहायला मिळालं नव्हतं, परंतु योजना होत्या, निर्णय होते, परंतु या योजना आणि लाभ मिळवण्यासाठी जो काय प्रयत्न करायला लागायचा, चकरा मारायला लागायच्या, खेटे मारायला लागायचे, त्यामुळे माणूस कंटाळून ते लाभ घेण्याचा नाद सोडून देत होता. परंतु आपलं सरकार आल्यानंतर शासन आपल्या दारी हा उपक्रम आपण सुरू झाला केला. आणि म्हणून सरकारी काम आणि सहा महिने थांब हा शब्द आम्ही काढून टाकायचं ठरवलं. आणि म्हणूनच या शासन आपल्या दारी या वीस एकवीस बावीस कार्यक्रमामधून दोन कोटी एकोणीस लाख लोकांना आतापर्यंत लाभ मिळालेला आहे. हा एक इतिहास आहे. हे पहिलं राज्य आहे आपलं देशातलं की थेट लाभ एका छताखाली जनतेच्या घरापर्यंत जाऊन या ठिकाणी शासनाचे लाभ देण्याचा कार्यक्रम आपलं सरकार करतोय. आणि म्हणून आज आपल्याला मी एवढंच सांगेन की अशा प्रकारचा लोकाभिमुख कार्यक्रम आपण करतो आणि म्हणूनच त्याचा लाभ लोकांना मिळतो. मग असे अनेक योजनांच्या बद्दल आधी दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे.
शासन महिला भगिनी मोठ्या संख्येने इकडं आहेत. महिला सक्षमीकरणाचं धोरण आपण घेतलेलं आहे, त्यांच्यासाठी अनेक योजना आपण करतोय.
रायगड जिल्ह्यातील लोणारे येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठात झालेल्या शासन आपल्या दारी कार्यक्रमाचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते आज उद्घाटन करण्यात आले. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, उद्योगमंत्री तथा पालकमंत्री उदय सामंत, महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे, खासदार सुनील तटकरे, आमदार निरंजन डावखरे, अनिकेत तटकरे, भरत गोगावले, प्रशांत ठाकूर, महेंद्र थोरवे, महेश बलदी, महेंद्र दळवी, विभागीय आयुक्त डॉक्टर महेंद्र कल्याणकर, कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर कारभारी काळे यावेळी उपस्थित होते. यावेळी जिल्ह्यातील विविध भागांच्या लाभार्थ्यांना विविध लाभांचे वाटप करण्यात आले. तळीये दुर्घटनाग्रस्तांना घराच्या चाव्या मान्यवरांच्या हस्ते वितरित करण्यात आल्या. तसेच पनवेल महानगरपालिकेच्या एकत्रित मालमत्ता हस्तांतरण प्रणालीचे लोकार्पणही यावेळी करण्यात आले. शासन आपल्या दारी कार्यक्रमाअंतर्गत आयोजित आरोग्य शिबिर, कृषी प्रदर्शन तसेच औद्योगिक कंपनी प्रदर्शनाचे उद्घाटन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रज्ञान विद्यापीठाच्या प्रांगणात उभारण्यात येणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या जागेचे भूमिपूजन मुख्यमंत्री शिंदे यांच्या हस्ते याचवेळी करण्यात आले होते. मुख्यमंत्री शिंदे म्हणाले की रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून राज्यकारभार पुढे नेत आहोत. हे सर्वसामान्यांचे सरकार आहे. शासन आपल्या दारी हा छत्रपती शिवरायांना आणि डॉक्टर आंबेडकरांना अभिप्रेत असलेल्या लोकशाहीचा एक अत्यंत लोकाभिमुख असा उपक्रम आहे. या उपक्रमामुळे सर्वसामान्य नागरिकांना शासकीय कार्यालयात खेटा माराव्या लागत नाहीत. सरकार जनतेच्या दारात जाऊन त्यांची कामं करतंय. शासन आपल्या दारी उपक्रमाचा हा विसावा कार्यक्रम आहे. आतापर्यंत दोन कोटी एक लाख एक्याण्णव हजार आठशे तीन लाभार्थ्यांना याचा प्रत्यक्ष लाभ मिळवून देण्यात आला आहे. निर्णय वेगवान गतिमान सरकार अशा पद्धतीने कामकाज सुरू असल्याचे सांगून कोकणच्या विकासासाठी जे आवश्यक आहे ते करू, असेही मुख्यमंत्री शिंदे म्हणाले.